गुरुवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी झाला असला तरी पूरपरिस्थिती मात्र कायम आहे. किंबहुना संथगतीनं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. त्यामुळे Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही महापुराची अस्वस्थता आहे.
धरणांच्या पाणलोट क्षेत्रासह सगळीकडे सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. इचलकरंजी परिसरात आज सकाळी पावसानं काहीशी उसंत घेतली, मात्र दुपारनंतर पुन्हा दमदार पावसानं हजेरी लावली. इचलकरंजीत पंचगंगा नदीनं 68 फुटाची इशारा पातळी ओलांडली असून 72 फूट या धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी आज पंचगंगा नदी परिसर, शेळके मळा, मुजावर पट्टी, जुना चंदू रोड, बौद्ध विहार परिसर, टाकवडे रोड या ठिकाणी निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या. या ठिकाणच्या 46 कुटुंबातील 194 नागरिक आणि 63 जनावरं श्रीमंत घोरपडे नाट्यगृह परिसरातील छावणीमध्ये स्थलांतरित करण्यात आली. या नागरिकांना विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्यातून सर्व सुविधा पुरवल्या जात आहेत. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीतील पूरस्थितीची पाहणी केली. तसंच नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या निवारा केंद्रांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. कागल तालुक्यातील नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं दूधगंगा आणि वेदगंगा या दोन्ही नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. त्यामुळं दूधगंगा नदीवरील बाचणी, सुळकूड, सिद्धनेर्ली आणि वेदगंगा नदीवरील कुरणी, बस्तवडे, चिखली हे बंधारे पाण्याखाली गेलेत. कागल तालुक्यात पावसामुळे 77 घरांची आणि जनावरांच्या 9 गोठ्यांची अंशतः पडझड झाली आहे. तर नानीबाई चिखलीतील 7 कुटुंबातील 23 आणि बानगेतील 3 कुटुंबातील 9 लोकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. आज मांगूर फाट्यावर पुराचं पाणी आल्यानं राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. केवळ अवजड आणि मोठ्या वाहनांना सध्या वाहतुकीची परवानगी देण्यात आली आहे. शिवाय निपाणी राधानगरी रोडवर मुरगुड शिंदेवाडी आणि निढोर इथं पुराचं पाणी रस्त्यावर आलंय. दूधगंगा आणि वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यानं सुमारे 400 हेक्टरमधील पिकं कुजण्याची भीती आहे. करवीर तालुक्यातील 48 गावातील 1265 कुटुंबातील 5500 नागरिकांचं स्थलांतरण करण्यात आलंय. तर पंचगंगा आणि भोगावती नदीच्या पुरात 500 हेक्टरमधील शेती पिकं पाण्याखाली गेली आहेत. 2019 आणि 22च्या तुलनेत अजून पुराचं संकट सौम्य असलं तरी करवीर तालुक्यातील सुमारे 90 गावांचा संपर्क तुटलाय. वादळी वाऱ्यानं अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटून ठिकठिकाणचा वीज पुरवठा बंद आहे. करवीर तालुक्यात 21 घरांच्या भिंती पडल्या असून 5 गोठे पडले आहेत, तर एका गुऱ्हाळ घराचं नुकसान झालंय.
कोयना आणि राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या 24 तासात 3 फुटानं वाढ झाली आहे. शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी, कुरुंदवाड, हेरवाड, राजापूर यासह नदीकाठालगतच्या गावांमध्ये पुराचं पाणी पसरतंय. नृसिंहवाडीतील 50 कुटुंब स्थलांतरित झाली असून मिठाई पेठेतील दुकानदारांनी साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवलंय. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामपंचायत सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी पूर पाहणी करून नागरिकांच्या सुरक्षित स्थलांतराबाबत प्रशासनाला सूचना दिल्या. हातकणंगले तालुक्यातील वारणा नदीकाठी असणाऱ्या निलेवाडी गावाला महापुराच्या पाण्याचा वेढा बसलाय. सध्या कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे 3 दिवसांपूर्वी निलेवाडी ते ऐतवडे खुर्द या सांगली जिल्ह्यातील गावाला जोडणाऱ्या पुलावर सर्वप्रथम पाणी आलं. त्यामुळे हा रस्ता बंद झाला. त्यानंतर निलेवाडी ते अमृतनगर या रस्त्यावरही महापुराचं पाणी आल्यानं तोही रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सध्या निलेवाडीमधील नागरिकांनी स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे. अमृतनगर इथल्या विलासराव कोरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुमारे 430 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर जनावरांची व्यवस्था वारणा दूध संघाच्या पोल्ट्री शेडमध्ये करण्यात आली आहे. आज दुपारी पारगाव ते निलेवाडी या रस्त्यावरही सुमारे 2 फूट पाणी आल्यानं तोही रस्ता बंद झालाय. परिणामी निलेवाडी गावाला बेटाचं स्वरूप आलंय. आज सकाळपासून हुपरी Kolhapur रस्त्यावर 3 फूट पाणी आल्यानं सर्व वाहतूक कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधून वळवण्यात आली. तसंच इंगळी गावात पुराचं पाणी नागरी वस्तीत घुसल्यानं 25 कुटुंबांना शाळेत स्थलांतरित करण्यात आलंय. दरम्यान panhala तालुक्यातील सातवे इथल्या बाळू पांडुरंग जाधव या 80 वर्षीय वृद्धाचा आज पाण्यात पडून मृत्यू झाला. सातवे ते कांदे गावादरम्यानच्या वारणा नदीवरील पुलावरून पाय घसरून ते नदीपात्रात पडले आणि पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. panhala तालुक्यातील काखे इथल्या स्मशानभूमीजवळ नदीपात्रात त्यांचा मृतदेह सापडला. शाहूवाडी तालुक्यात धुवाधार पाऊस कोसळत असून शाळी, कडवी, कांसा आणि वारणा नदी काठावरील गावांना महापुराचा विळखा पडलाय. मलकापुरातील शिवाजी स्टेडियम, मरीमाई मंदिर स्मशानभूमीत पाणी शिरलं असून शिवाजी स्टेडियमला तर तळ्याचं स्वरूप आलंय. शाहूवाडी तालुक्यातील 17 गावातील 22 घरांच्या भिंती पडल्या असून वादळी वाऱ्यानं घरांची कौल आणि छप्पर उडून 8,75,000 रुपयांचं नुकसान झालंय. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील भोसलेवाडी आणि पायरवाडी इथं पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे.